शालेय शिक्षण विभागानं मान्यताप्राप्त खासगी शाळांसाठी प्रस्तुत केलेले शिक्षक विरोधी शासन निर्णय रद्द करण्यात यावे या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाच्या वतीनं जिल्हा परिषद समोर धरणे आंदोलन छेडण्यात आलं.
सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा, सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. 100% अनुदान मिळालंच पाहिजे. सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा, सिंधुदुर्ग जिल्हा माध्यमिक अध्यापक संघाचा जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. जाचक परिपत्रक रद्द करा, रद्द करा, रद्द करा. 100% अनुदान मिळालंच पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.